शिरोळ तालुक्यात नगरपरिषद निवडणुकीत फुटीचं राजकारण, छोटे खोटे कार्यकर्ते झाले कमाईदार, खरे कार्यकर्ते उपेक्षित. तिन्ही नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलत आहेत. कालपर्यंत कट्टर विरोधक असलेले अनेक नेते आज एकाच मंचावर दिसत असल्यानं मतदारांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. या गोंधळाचा फायदा काही तथाकथित कार्यकर्ते घेत असून ते एका आघाडीतून दुसऱ्या आघाडीत उड्या मारून विविध नेत्यांकडून आर्थिक मदत उकळत आहेत. मी तुमचा माणूस अशा आश्वासनांच्या आड आर्थिक लाभ घेण्याचा हा प्रकार निवडणुकीतील नव्या कमाईचा मार्ग ठरतोय. याउलट अनेक वर्षे पक्षासाठी काम करणारे खरे कार्यकर्ते मात्र पूर्णपणे दुर्लक्षित राहिले आहेत. प्रचारासाठी साधनांचा अभाव, पक्षाकडून पाठबळ नसल्यानं ते बाजूला पडल्याची भावना तळागाळात तीव्र आहे. वर्षभर पक्षासाठी उभा राहणारा कार्यकर्ता मागे पडतो आणि निवडणूक आली की अचानक उगवणारे पैशात खेळतात अशी नागरिकांची खंत आहे. या फुटीच्या राजकारणाचा आणि पैशाच्या खेळाचा तिन्ही नगर परिषदांच्या निकालावर काय परिणाम होईल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. VISHAL KRANTI NEWS पत्रकार संजय पाटील.